नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतात घोडेगाव बाजारातील प्युअर जातवान म्हशी, मुर्रा, मसान, जाफर अशा म्हशी आपल्याकडे विक्रीस असतात आणि सर्व सर्व म्हशीची कॅपॅसिटी 12 लिटरच्या पुढं असतील. तर बघू शकतात शेतकरी मित्रांनो, जनेल व गाभण म्हशी घोडेगाव बाजारातील, महाराष्ट्रातील फेमस बाजार घोडेगाव येथील या म्हशी आहेत. बघू शकतात. सर्व प्रकारच्या म्हशी आपल्याकडं मिळतील. जाफर, मसान, मुर्रा, मेंढा जातीच्या या सर्व प्रकारच्या म्हशी आपल्याकडं मिळतात. संपर्क करा कृष्णाई डेअरी फार्म. स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेलाच आहे, 9271456111 या नंबरवर कॉल करा. कधी पण आपल्याकडं म्हशी मिळतात. महाराष्ट्रातील फेमस घोडेगाव म्हैस बाजारातील या सर्व म्हशी आहेत. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व आपल्या सर्व मित्रपरिवारांना पण सांगा. सर्व गाभण, जनेल दुधाच्या म्हशी आहेत या, बघू शकतात. प्युअर जातवान म्हैस आहेत सारे. खरेदीसाठी कृष्णाई डेअरी फार्म घोडेगाव, मोबाईल नंबर 9271456111 या नंबरवर कॉल करा आणि खात्रीशीर म्हैस खरेदीसाठी फक्त कृष्णाई डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकतात इकडे या दोन गुलाल टाकलेल्या जाफर म्हैस आहेत आणि सऱ्या या बाकीच्या मुर्रा, मसान, जाफर अशा म्हैस आहेत. घोडेगावचा शुक्रवारच्या दिवशी बाजार असतो आणि मधी पण गोट्यावर या म्हैस मिळतात आपल्याला खरेदीसाठी. तसेच 3, 4, 5, 6 महिन्यापर्यंत गाभण पण मुर्रा, मसान, मेंढा, जाफर जातीच्या आपल्याकडे म्हशी मिळतील. वगारी पण मिळतील. सर्व प्रकारच्या वगारी ते सर्व सर्व मिळतील. कृपया चॅनल.